नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणींसाठी पाहू शकता बघा, चार सप्टेंबरची सर्वात मोठी जबरदस्त अपडेट. महिलांना पैसे आले, महिलांना पैसे आलेले आहेत बघा, जबरदस्त अपडेट आहे. खरंच महिलांना पैसे आलेले आहेत का? तर हो, महिलांना पैसे जमा झालेत. त्याची माहिती पण मी तुम्हाला देणार आहे, पुरावा पण तुम्हाला देणार आहे. सर्व महिलांना त्या ठिकाणी माहिती जी आहे ती समजून जाणार आहे. पैसे आलेले आहेत. आता हे पैसे कोणत्या महिलांना आलेले आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झाले आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप केव्हा सुरू होईल ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. सुरुवातीलाच तुम्हाला जबरदस्त माहिती, जबरदस्त अपडेट पाहायला मिळते. महिलांना पैसे आलेले आहेत. सोबतच पाहू शकता बघा, ऑगस्ट हप्ता वाटप, ऑगस्टचा हप्ता वाटप होतोय का त्याच्या संदर्भातची पण माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. आता पैसे आले म्हणतायत म्हणजेच मग ऑगस्टचा हप्ता जमा होतोय का, लाडक्या बहिणींना जमा होतोय, आम्हाला आलेलं नाही दादा, आम्हाला आलेलं नाही भाऊ, तर काय का आम्हाला येत नाही, तर त्याच्या संदर्भातची माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पुढे पाहू शकता बघा, मोठी घोषणा होणार. आता ही जी काही मोठी घोषणा आहे ती सर्वात मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी असणार आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी घोषणा जी आहे ती होण्याची शक्यता निर्माण व्हायला लागलेली आहे. आता ही काय शक्यता आहे, कशा संदर्भातची मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्याच्यासाठी मी सर्व महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल तरच तुम्हाला माहिती समजेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नाही तर तुम्हाला माहिती समजणार नाही. त्याच्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे तरच तुम्हाला माहिती समजणार आहे. सर्वात अगोदर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, पटापट लाईक करून टाका बरं. सर्व महिला भगिनी, लाडक्या बहिणी पटापट व्हिडिओ लाईक करा. चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त अपडेट आपण लाडकी बहीण योजनेच्या विषयी आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचलाच पाहिजे. थोडक्यात काय तर आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. त्याच्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करू आणि आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला लगेच समजून सांगतो. तर बघा, सर्वात अगोदर आपण महत्त्वाची माहिती पाहणार पाहू शकता बघा, रामचंद्र गलांडे नावाने कमेंट आलेली आहे. ताईंची कमेंट असेल, सर नमस्कार, तुमची बातमी खरी असते, धन्यवाद. सर्वात अगोदर मी महाराष्ट्रातील ह्या ज्या ताई आहेत ज्यांनी कमेंट केलेली त्या ताईंची त्या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. तुम्ही आपला व्हिडिओ पाहतात आणि व्हिडिओला कमेंट पण करतात, व्हिडिओला लाईक तर तुम्ही निश्चितच करत असाल, नक्कीच केलेलं असेल, त्याच्यासाठी मी तुमचे खूप खूप त्या ठिकाणी आभार आभारी आहे. ठीक आहे. तर बघा, सर नमस्कार, तुमची माहिती खरी असते, धन्यवाद. सातारा जिल्हा पैसे आलेत सर, आमच्या शेजारी महिलांच्या खात्यात आले व माझे पण आलेत, धन्यवाद. तीस तारीख चारशे तीस आले, अशा पद्धतीने काहीतरी आहे. पाहू शकता बघा, आता बघा, या ठिकाणी सर्व लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो. बघा, मी तुम्हाला नेहमीच सांगितलेलं आहे, नेहमीच नेहमीच हमेशा तुम्हाला सांगत आलेलो आहे, Pravin Ahire Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे ज्याच्यावर तुम्हाला सर्वात अगोदर माहिती मिळते आणि खरी माहिती मिळते. कुठेही तुम्हाला बघा, तुम्हाला सांगितलेलं आहे, कधीही मी खोटी माहिती आपल्या चॅनलवर देणार नाही, दिलेली नाही आहे आणि देणारही नाही आहे. ठीक आहे, सर्व लाडक्या बहिणी लक्षात घ्या, मी कधीही खोटी माहिती देत नाही, दिलेली नाही आणि देणारही नाही आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते, स्वतः आपल्याला लाडक्या बहिणी ज्या असतात, ज्या आपला व्हिडिओ पाहतात, त्या लाडक्या बहिणींकडून अशा पद्धतीने ज्यावेळेस आपल्याला एक शाबासकीची थाप मिळते त्यावेळेस आपल्याला कळतं आपली जी काही वाटचाल आहे ती चांगल्या दिशेने आहे. पाहू शकता बघा, तुमची बातमी खरी असते. नेहमीच मी ताई तुम्हाला खरी बातमी देण्याचा प्रयत्न करत असतो आणि खरीच बातमी मी देत असतो. कुठलीही खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही आणि देणार नाही आहे. तुमचे खूप खूप त्या ठिकाणी आभार आहे. आता पुढची महत्त्वाची माहिती बघा, पैशांच्या संदर्भात. बघा, पैसे आल्याच्या संदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे तीस तारीख चारशे तीस आले. बघा, आता चारशे तीस रुपये, चारशे तीस रुपयांचा जो काही निधी आहे तो या ताईंना मिळालेला आहे, त्याच्याबद्दल त्यांचं त्या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. आता बघा, लक्षात घ्या, हे जे काही पैसे मिळाले आहेत हे पैसे कुठले आहेत? हे पैसे लाडकी बहीण योजनेचे का नाही? ताई, तुम्हाला अजून एक आनंदाची बातमी देतोय, लवकरच तुमच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. लवकरच तुमच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. हे पैसे कुठले आहेत, हे पैसे कशाचे आहेत? बघा, लक्षात घ्या, हे जे काही चारशे तीस रुपये आलेले आहेत हे तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या व्यतिरिक्त अजूनही ज्या काही योजना आहेत त्या सरकारच्या त्या ठिकाणी असतात. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर मध्यंतरीच्या काळामध्ये एक योजना होती बघा, सिलेंडरच्या संदर्भात तुम्हाला सबसिडी मिळणार होती. ठीक आहे, सबसिडी मरण मिळणार होती, त्याच्या संदर्भातची योजना होती, तर ते पैसे हे असू शकतात. ठीक आहे, ते कन्फर्म नाही आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमची पासबुक बघाल त्यावेळेसच तुम्हाला ते समजणार आहे हे पैसे कशाचे आहेत, पण हे लाडकी बहीण योजनेचे पैसे नाही आहेत. ठीक आहे, आणि आनंदाची बातमी तुमच्यासाठी की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे आता मिळणार आहेत. ठीक आहे, पंधराशे रुपयांचा हप्ता असेल किंवा तीन हजार रुपयांचा जो काही हप्ता असेल तो तुम्हाला आता मिळणार आहे. भरपूर महिला भगिनींच्या कमेंट्स होतात, दादा अगोदर तुम्ही पंधराशे सांगितले, सॉरी तीस सांग तीन हजार सांगितले, आता पंधराशे सांगतायत, त्याच्या संदर्भातचं काय? बघा, लक्षात घ्या, एक महत्त्वाची तुम्हाला सांगितलेलं मी एक शक्यता निर्माण होते. शक्यता काय निर्माण होते, नेहमीच आपण पाहिलं असेल मागच्या दोन महिन्यांपासून मागच्या दोन महिन्यांपासून आपण जर पाहिलं असेल तर पैसे जे ते तुम्हाला पाच तारखेला मिळून जात होते. पाच तारखेला, नवीन महिन्याच्या पाच तारखेला तुमच्या खाशात खात्यात जे ते पैसे जमा होऊन जात होते. आजची चार तारीख आहे, उद्या पाच तारीख आहे. आता उद्या तुमच्या खात्यात पैसे जमा होतील का? तर नाही होणार. का नाही होणार ते पण मी तुम्हाला सांगतोय. प्रोसेस सगळी काही सांगून टाकतोय आणि खरी माहिती बघा, खोटी माहिती देऊन काहीही होत नाही. मी तुम्हाला खोटी माहिती कधीही देत नाही आणि देणार नाही आहे. खरी माहिती सांगतोय तुम्हाला. पैसे जे ते उद्या जमा होतील का नाही जमा होणार? उद्या पाच तारीख आहे, जमा होतील का नाही? मागच्या दोन महिन्यांपासून पाच तारखेला पैसे येत होते का? तर हो, मागच्या दोन महिन्यांपासून पाच तारखेला पैसे येत होते. यावेळेस उशिराने पैसे येत आहेत, त्यामुळे दोन महिन्यांचे पैसे सरलगट म्हणजेच लगतच तुम्हाला पंधराशे प्लस पंधराशे तीन हजार रुपये येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आता याच्या संदर्भाची घोषणा कोण करणार आहे, केव्हा घोषणा होईल ती पण माहिती आपण लगेच या ठिकाणी पाहूया. बघा, तर बघा, ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता एकत्र येणार. Ladki Bahin Yojana August September instalment may come together. बघा, आता सप्टेंबर महिना सुरू झाल्यामुळे दोन महिन्यांचे पैसे एकत्र येणार का असा प्रश्न सध्या विचारला जात आहे. ऑगस्टचाही हप्ता सप्टेंबर महिन्यात दिला जाईल, त्यामुळे या दोन्ही हप्त्यांचे पैसे एकत्र येणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघा, आत्ताच निर्माण झालेली बातमी आहे, आत्ताच आलेली बातमी आहे, पाहू शकता. बघा, ऑगस्टच्या सोबत सप्टेंबरचाही हप्ता जो आहे तो दिला जाईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे या दोन्ही हप्त्यांचे पैसे एकत्र येणार असल्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. मात्र अद्याप याबाबत कोणतीही घोषणा झालेली नाही आहे. मंत्री अदितीताई तटकरे या संदर्भातची माहिती लवकरच देतील किंवा लवकरच या संदर्भातची घोषणा करण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय, तर बघा, पंधराशे रुपये तुम्हाला ऑगस्ट महिन्याचे असतील, पंधराशे रुपये तुम्हाला सप्टेंबर महिन्याचे असतील, असे तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये पाठवले जाण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. कारण आपण जर पाहिलं तर मागच्या दोनही महिन्यांमध्ये तुम्हाला पाच तारखेला पैसे जे ते खात्यामध्ये तुमच्या जमा व्हायला सुरुवात होत होती, पण यावेळेस पैसे जे ते उशिराने येत आहेत. पाच तारखेला पैसे येतील का सप्टेंबरच्या? तर नाही, पैसे तुम्हाला उशिराने येतील. त्यामुळे दोनही हप्ते तुम्हाला एकत्र दिले जाऊ शकतात, कारण हा जो काही हप्ता येतोय तो ऑगस्टचा हप्ता आहे, ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता वाटप झाल्यानंतर तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता त्या ठिकाणी वाटप करावा लागणार आहे. त्याच्यामुळे दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात किंवा मग दोन टप्प्यांमध्ये पैसे तुम्हाला येऊ शकतात. पंधराशे प्लस पंधराशे असे तीन हजार रुपये तुम्हाला येऊ शकतात. ठीक आहे, आता पुढची महत्त्वाची माहिती बघा. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता अद्याप जमा न झाल्याने महिला चिंतेत होत्या, पण आता ऑगस्ट आणि सप्टेंबरचे दोन्ही हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता आहे. बघा, मी तुम्हाला अगोदरच सांगतोय, जी काही शक्यता निर्माण होते ती शक्यता मी तुम्हाला अगोदरच सांगून देतोय, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सगळं काही खरं त्या ठिकाणी समजणार आहे. खरी माहिती, सगळी काही खरी माहिती तुम्हाला समजून जाईल, परिस्थिती काय होते. बघा, ऑगस्टचा जो हप्ता आहे तो तुम्हाला ऑगस्टचा हप्ता सप्टेंबरच्या सुरुवातीला दिला जात होता. सप्टेंबरची पाच तारीख आता त्या ठिकाणी येणार आहे, परंतु अजूनपर्यंत ऑगस्टच्या हप्त्याच्या संदर्भाचा जो काही निधी आहे तो वाटप झालेला नाही आहे, म्हणजेच तुम्हाला पाच तारखेला पैसे येणार नाही आहेत. मग पैसे सप्टेंबरमध्ये दोघं हप्ते एकत्र येतील का? तर हो, येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. पुढे बघा, यामुळे या महिन्यात महिलांच्या खात्यात तब्बल तीन हजार रुपये जमा होऊ शकतात. सामान्यपणे हप्ता उशिरा मिळाल्यास पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात घोषणा केली जाते, मात्र अजून ऑगस्टबाबत काहीही जाहीर झालेलं नाही आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात मंत्री माननीय अदितीताई तटकरे याबाबत निर्णय जाहीर करतील अशी अपेक्षा आहे. तर बघा, ज्यावेळेस पैसे वाटप होतात त्यावेळेस ऑफिशियली महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदितीताई तटकरे या स्वतः ट्विट करून तुम्हाला माहिती देत असतात. म्हणजेच पूर्वीचं ट्विटर आताचं एक्स या समाज माध्यमावर स्वतः माहिती देत असतात की या या तारखेला तुमच्या खात्यात पैसे जमा होतील म्हणून. ठीक आहे, त्यामुळे अजिबात काळजी करायचं नाही, तुमच्या खात्यात पैसे जे आहेत ते जमा होणारच आहेत, लवकरच त्याची घोषणा होणार आहे. घोषणा झाली की तुम्हाला आपल्या चॅनलवर अपडेट पाहायला मिळेल. चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.